नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये तव्यावर रेडीमेड बेसपासून छान यम्मी असा पिझ्झा पाहणार आहोत. तर हा पिझ्झा बेस मी रेडीमेड घेतलेला आहे. जर तुम्हाला पिझ्झा बेसची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, नक्की तुम्हाला तो व्हिडिओ मी शेअर करीन. तर इथे पाहू शकता, रेडीमेड पिझ्झा बेसपासून अतिशय यम्मी टेम्पटिंग आपला तवा पिझ्झा तयार आहे. तर नक्की एकदा ट्राय करा. तर ह्या पिझ्झा बनवण्यासाठी मी कोणताही ओव्हन किंवा मायक्रोवेव्ह वापरला नाही, तर हा रेडीमेड बेस घेतलेला आहे, जो आपल्याला 30 ते 40 रुपयापर्यंत 2 बेस मिळतात. तर हे बेस छान आपल्याला गरम करून घ्यायचे आहे आणि गरम करताना थोडेसे बटर किंवा तुम्ही तूपही लावून घेऊ शकता. दोन्ही बाजूनी हलके असे तूप किंवा बटर लावून हे छान हलके डाग पडेपर्यंत पिझ्झा बेस भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यामध्ये काही जर मॉइश्चर असेल ते निघून जाईल आणि आपला पिझ्झा छान आतून मऊ आणि वरून छान क्रिस्पी असा बनेल. तर अशा प्रकारे पिझ्झा बेस मी भाजून घेतलेला आहे आणि त्यावर मी इथे पिझ्झा सॉस 1 चमचा, मेयोनीज 1 चमचा आणि टॅमॅटो केचप 1 चमचा टाकलेला आहे. जर तुमच्याकडे पिझ्झा सॉस नसेल तर इथे शेजवान चटणी, त्याचबरोबर मेयोनीज किंवा मेयोनीज नसेल तर ऑप्शनल आहे, नाही वापरले तरी चालेल, पण शेजवान चटणीबरोबर जरा टॅमॅटो केचप मिक्स करून अशा प्रकारे बेसला लावून घ्या. आणि छान बेसला लावून झाल्यानंतर तुमच्या घरात ज्या काही भाज्या असतील किंवा कांदा, टॅमॅटो, शिमला मिरची, त्या तुमच्या आवडीनुसार किंवा कल्पकतेनुसार तुम्ही ते अरेंज करून घेऊ शकता किंवा बारीक चॉप करून तुम्ही त्याही इथं स्प्रेड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी कांद्याचे काप तसेच टॅमॅटो व शिमला मिरची यामध्ये लावून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर हिरवे किंवा ब्लॅक ऑलिव्स असतील ते लावले तरीही चालतील. तसेच तुम्हाला इथे बॉईल केलेले चिकन जरी असेल तुमच्याकडे ते वरून ठेवून घेतले तरी चालतील. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पिझ्झा बनवू शकता. तर इथे मी फक्त हा व्हेजिटेबल पिझ्झा बनवत आहे म्हणून कांदा, टॅमॅटो व शिमला मिरची यावर लावून थोडेसे चिली फ्लेक्स व तसेच पिझ्झा सीझनिंग टाकून घेत आहे. तसेच काळी मिरी पावडर. जर तुमच्याकडे पिझ्झा सीझनिंग नसेल किंवा ओरेगॅनो असेल तर ओरेगॅनो वापरला तरीही चालेल. तसेच इथे मी मोझरेला चीज स्प्रेड करत आहे किसून. तर इथे प्रोसेस किंवा मोझरेला कोणतेही चीज वापरले तरी चालेल, पण छान पिझ्झा चीज अशा प्रकारे पसरून घेणे आणि हा पिझ्झा बेस आपला रेडी आहे. तो गरम तव्यावर ठेवून घ्यायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम अतिशय लो करून झाकण ठेवून अवघे 1 ते 2 मिनिटंच आपल्याला हा पिझ्झा अशा प्रकारे बेक करून घ्यायचा आहे. मायक्रोवेव्हला जर तुम्ही बेक करणार असाल तर 180 डिग्रीला अवघे 5 मिनिटं तुम्ही हा बेक करून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता वाफ धरलेली आहे, तसेच आपले चीज ही मेल्ट झालेली आहे. तर आपला हा तवा पिझ्झा तयार आहे. तर तो छान काढून आपण आवडीनुसार कट करूया. तेव्हा हा तवा व्हेज पिझ्झा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. नक्की एकदा ट्राय करा आणि आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. तर अशा साध्या सोप्या जर रेसिपी तुम्हाला माझ्या आवडत असतील तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून बाजूचे बेल बटन क्लिक करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन रेसिपी अपलोड करीन तेव्हा सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळेल. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.